कॅप्टन आणि मंगलमूर्ती इलेव्हन चनेरा संघाचा कर्णधार आपण टॉस करण्यासाठी त्वरित यायचं आहे.
मंगलमूर्ती
ही मॅच सुद्धा अत्यंत अफलातून होईल, कारण क्रिकेटचा खेळ आहे. या खेळामध्ये खूप साऱ्या प्रमाणात अनिश्चितता पाहायला मिळते आणि ज्यावेळी कमी धावसंख्येचे सामने असतात ना, ते अगदी उत्कंठावर्धक होत असतात. त्या पद्धतीचा त्या पथड्यातला हा सामना होणार का? मयूर हेंडे गोलंदाजीला आला. मयूर हेंडेने पहिल्या मॅचमध्ये त्याच्याकडे असलेली गोलंदाजीमध्ये अचूकता दाखवली होती. अगदी भन्नाट वेगाने फास्ट अँड फ्युरियस गोलंदाजी त्याने केली होती. त्याला सुद्धा आता स्वराज डेवळेसारखी गोलंदाजी या मॅचमध्ये करून दाखवायला लागेल. रोहा तालुका रबर बॉल प्रीमियर लीग पर्व पहिले आपण पाहतोय. पहिल्या पर्वाचं हे मात्र भन्नाट भव्य असं आयोजन आपण पाहतोय. मयूर हेंडे गोलंदाजी ट्रॅक वरती रेडी होतोय. राईट मोर the विकेटने पहिला चेंडू. ओहो, what what a fantastic delivery by Mayur Hende. यावेळी अगदी शॉर्ट ऑफ लेंथ स्वरूपाचा चेंडू पाहायला मिळाला. तेज तरार स्वरूपाचा हा चेंडू. अप्रतिम सुरुवात मयूरकडनं पाहायला मिळाले. पॉझिटिव्ह स्टार्ट ते मात्र पाहायला मिळालं. चला टॉस करण्यासाठी यायचंय. आम्ही तुम्हाला पुन्हा पुन्हा अनाऊन्स करतोय, अजूनपर्यंत कोणताही खेळाडू टॉस करण्यासाठी आला नाहीये. यावेळी क्या बात है, रोहन सानपच्या बॅटमधना मॅग्निफिसेंट, मॅजेस्टिक, मार्वलस, मॅसिव्ह षटकार स्क्वेअर लेगच्या बाहेर. ती रोहित शर्मा स्टाईलने केलेला हा पुलचा फटका आपण पाहिला बॅटमन रोहनच्या बॅटमधना. यावेळी मात्र आपण पाहतोय सिंगल मिळते. डबलचा अटेम्प्ट ते होईल का? पण सिंगल वरती समाधान मानलेलं आहे. सेवन ऑन the board. आणि आता मात्र आपण पाहतोय पावसाचं आगमन मैदानावरती होत असताना आणि मॅच चालू असताना आलेला हा पाऊस कोणत्या संघासाठी लाभदायक ठरणार? रबर बॉल क्रिकेट आणि रबर बॉल क्रिकेटला पावसाशिवाय मजा नसतेच. पावसाचं आता मात्र आगमन झालंय. सात धावा धाव फलकावरती पाहतोय. कॅप्टन मात्र आपण पाहतोय अत्यंत अफलातून बॅटिंग करत असताना पाहायला मिळतोय.
मंगलमूर्ती चनेरे
मंगलमूर्ती इलेव्हन चनेर संघाचा कॅप्टन सौरभ विचारे आपण टॉस करण्यासाठी त्वरित टॉस बॉक्स मध्ये यायचं आहे.
Seven on the boot. ओहो, यावेळी मात्र अपेक्षेपेक्षा जास्त उस-, उसळी मिळाली, या चेंडूला बाउन्स मिळाला आणि त्याच कारणास्तव अंपायरने सांगितलं येस it is wide. आठ धावा आता मात्र धाव फलकावरती पाहायला मिळतात. चांगल्या पद्धतीने धावसंख्यांचा पाठलाग करत असताना पाहायला मिळतात ते प्रांशी इलेव्हन श्री भैरवनाथ यशवंतकार संघाचे फलंदाज. यावेळी मात्र आपण पाहतोय चांगला चेंडू पाहायला मिळाला. पडल्यानंतर अगदी वेगाने चेंडू बाहेर निघाला, चांगला आउटस्विंग करते पाहायला मिळाला आणि सर्व ज्याची वाट पाहत होता तो पाऊस मात्र मैदानावरती आता बरसत असताना पाहायला मिळतोय. चांगली गोलंदाजी, अप्रतिम मारा. येथे मात्र फटका फसलाय. शॉर्ट थर्ड मॅनला क्षेत्ररक्षक आहे. यष्टीचा अचूक येथे वेध साधण्याचा प्रयत्न जरूर पाहायला मिळाला, पण रोहन सानपने अगदी आरामात ही धाव मात्र कंप्लीट केलेली आहे. धाव फलकावरती नऊ धावा पाहायला मिळतात, जिथे षटक क्रमांक पहिलं चालू आहे. मयूर हेंडे मैदानावरती जी गोलंदाजी करतोय ती अगदी भन्नाट स्वरूपाची पाहायला मिळते. किंबहुना तो आपल्या वर्सटाईल गोलंदाजीने फलंदाजीला रोखून ठेवतोय, जखडून ठेवतोय, मोठ्या फटक्यापासून वंचित करणारी. यावेळी मात्र आपण पाहतोय अगदी चांगला टप्प्यावरती हा चेंडू पाहायला मिळाला. आपल्याच फॉलो थ्रू मध्ये चांगल्या दर्जाची फिल्डिंग मात्र पाहायला मिळाली मयूर हेंडेकडनं. षटक क्रमांक पहिलं झाले संपुष्टात आणि पहिल्या षटकानंतर धाव फलकावरती नऊ धावा पाहायला मिळतात. स-, मंगलमूर्ती इलेव्हन चनेरा संघाचे कॅप्टन त्वरित टॉस करण्यासाठी यायचं आहे. आपण जर आता लवकर आला नाही तर वेगळा विचार ते करावा लागेल. खूप वेळापासून आम्ही तुम्हाला अनाऊन्स करतोय. नाईन ऑन the boot. विजयासाठी सत्तेचाळीस धावांची आवश्यकता आहे. आता मात्र चोवीस चेंडूंमध्ये अडतीस धावांचं लक्ष आहे. सामना अगदी इंटरेस्टिंग मूड वरती आलेला आहे. समोर जो ब्लॅक कपडा लावलेला आहे कृपया तिथून सर्वांनी उठायचं आहे. त्याच्या समोर कोणीच बसायचं नाहीये ब्लॅक कपड्याच्या समोर. हा चेंडू वाईड, वाईडने मात्र या षटकाला सुरुवात केली गोलंदाज बंटी खाग याने. एक्स्ट्रावरती कंट्रोल ठेवावं लागेल. नियंत्रित गोलंदाजी मैदानावरती होणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. यावेळी फटका फसलाय. Agent taken, wicket number first down, big blow.
टिपलेला हा एक नेत्रदीपक झेल म्हणावा लागेल. चांगल्या पद्धतीने स्वतःला ऍडजस्ट केलं आणि अप्रतिम झेल राणाच्या माध्यमातून आपण मात्र पाहिलाय. दुसरं षटक मैदानावरती चालू आहे आणि या मॅच मध्ये आपण पाहिलं ना तर चांगल्या दर्जाची गोलंदाजी अद्यापर्यंत होत असताना पहिल्या षटकामध्ये मयूर हेंडेने सुंदर गोलंदाजी केली, किंबहुना दुसऱ्या ओव्हरमध्ये बंटी घाक सुद्धा त्याला चांगले साथ देतोय. नवीन फलंदाज मैदानात गेले आता संकेत संकेत धवाळे. चांगला चेंडू, अप्रतिम लाईन लेंथ पाहायला मिळाली. एक्सलंट लाईन अँड लेंथ वरती येथे मात्र गोलंदाजी केली जाते. चांगल्या पद्धतीचे मैदानावरती बंटी घाक गोलंदाजी करत असताना पाहायला मिळतोय. दहा फलकावरती दहा धावा लागल्यात, जेथे ओव्हर नंबर सेकंड चालू आहे. कोण जिंकणार या सामन्यामध्ये? खूप सारी अनिश्चितता पाहायला मिळते. यावेळी चेंडू मात्र गेलाय अगदी उंच उंच हवेत, क्षेत्ररक्षक तेथे आहे मिड विकेटला, तो बनल प्रेक्षक. चेंडू फरार होतो सीमारेषे बाहेर. मिळतात, कधी धावा येत नाहीयेत, कधी धावा येत आहेत. खूप सारे ट्विस्ट अँड टर्न आपण या मॅच मध्ये पाहतोय. अधिक वेगाने, क्या बात आहे. बंटी खाकची अचूकता आपण पाहतोय, जितक्या जोरात चेंडू टाकतोय आणि तितक्याच अचूक टप्प्यावरती सुद्धा तो गोलंदाजी करतोय. सिंगल आले आणि दहा फलकावरती आता सेव्हन्टीन धावा पाहायला मिळतात. Seventeen on the board. Over number second is in a progress. Second over आपण पाहतोय प्रगती पथावरती आहे. मैदानावरती चांगल्या पद्धतीचं चित्र पाहायला मिळते. सतरा धावा धाव फलकावरती लागल्यात. क्रिकेटमधील एक अशुभ अशी धावसंख्या. पाहूया आता सतराचा खतरा कोणाला असेल. मैदानावरती जर आपण पाहिलं तर अद्यापर्यंत सामना बॅलन्सिंग अवस्थेत पाहायला मिळते. दोन्ही संघाची पकड मजबूत आहे या सामन्यावरती. जो संघ इथून आपल्या कामगिरीमध्ये आमूलाग्र सुधारणा करेल तो होईल विजेता. आणि यावेळी रोहन सानपच्या बॅटमधना टिपिकल रोहन सानप षटकार पाहायला मिळालाय. मिड विकेटच्या बाहेर आलेला आहे. टेरिफिक, ट्रिमेंडियस, टॉप नॉच षटकार.
अगदी कॅल्क्युलेटिव्ह क्रिकेट खेळतोय. ज्यावेळी संधी मिळते त्यावेळी तो प्रहार करतोय, ज्यावेळी चांगले चेंडू येत आहेत त्यांना सन्मान सुद्धा देतोय. एक चांगल्या दर्जाचं क्रिकेट त्याच्या माध्यमातून आपण पाहतोय. Sensible inning by Rohan. अजून एक अजून एक लांब पल्ल्याचा गगनभेदी गगनचुंबी गगनाला गवसणी घालणारा मिड विकेटचा बाहेर आला. दोन वन मॅन आर्मी मैदानावरती एकपात्री अभिनय पाहायला मिळतोय तो फलंदाज रोहन सानप याचा. त्याने काय बॅटिंग केलेली आहे, अगदी डोळ्यांचा पाळणा फेडणारी ही फलंदाजी आपण पाहतोय. Phenomenal fantastic piece of batting by Rohan Sanap. त्याच्याकडे असलेला बॅटिंगचा क्लास, बॅटिंगचा दर्जा, कसब, कौशल्य, तंत्र सर्व काही त्याने या मॅच मध्ये दाखवून दिलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं आता दबाव हृदय इलेव्हन रोठ खुर्द या संघावरती. कॅप्टन आलाय गोलंदाजीला राणा मोरे स्विंग ओव्हर मध्ये. पहिला चेंडू अगदी चांगल्या टप्प्यावरती पाहायला मिळाला, अतिशय चांगला चेंडू पाहायला मिळाला. याच पद्धतीच्या गोलंदाजीची आता नितांत गरज आणि आवश्यकता असणार आहे, कारण जिंकण्यासाठी जर आपण पाहिलं तर आता आवश्यकता आहे ती अठरा धावांची. सतरा चेंडू अठरा धावा असं इक्वेशन मात्र मैदानावरती पाहायला मिळते. राणा मोरे मैदानावरती गोलंदाजी करतोय राईट राऊंड विकेटने. यावेळी क्या बात है, संकेत घवाळेच्या बॅट मधनं आलेला हा फंटास्टिक फॅबुलस फिनोमिनल षटकार. रिशा इलेव्हन रोहा संघाचे संघमालक राजू केरकर यांचं इथे आगमन झालेलं आहे. मी त्यांना विनंती करतो आपण व्यासपीठावर येऊन आसनस्थ व्हायचंय. सन्मान्य श्री राजू केरकर साहेब. मैदानावरती आपण पाहतो डॅशिंग बॅटिंग. यावेळी मात्र चांगला चेंडू पाहायला मिळालाय. प्रांशी इलेव्हन श्री भैरवनाथ यशवंतखार संघाने या मॅच मध्ये अगदी अटॅकिंग बॅटिंग केले. आक्रमकता हा सर्वोत्कृष्ट बचाव या पद्धतीने त्याची बॅटिंग मैदानावरती चालू आहे.
हा चेंडू अगदी चांगल्या टप्प्यावरती पाहायला मिळाला. खोलवर टप्पाचा हा चेंडू, सिंगल आलेली आहे. धावफलकावरती थर्टी सिक्स छत्तीस धावा आपण पाहतोय. आता विजयासाठी आवश्यकता आहे केवळ अकरा धावांची, त्यामुळे फुल्ली डॉमिनेशन पाहायला मिळते ते प्रांशी इलेव्हन यशवंतखार संघाचं. रोहन सानप असेल, संकेत घवाळे असेल, हे दोन्हीही फलंदाज मैदानावरती आग ओकणारी बॅटिंग करतायत. गोलंदाजांचा यथेच्छ समाचार त्यांनी घेतलाय. राणाच्या चेंडूवरती आक्रमण जरूर केले, क्षेत्ररक्षक डाऊन the ball आलाय आणि त्याने मात्र कॅच ड्रॉप केलंय. सिंगल आलेली आहे. थोड्याफार प्रमाणात आपण पाहतोय फ्रस्ट्रेशन, चिंता पाहायला मिळते ती हृदय इलेव्हन रोठ खुर्द संघाच्या खेळाडूंवरती. त्यांना आता मात्र हा दबाव दडपण झुगारून गोलंदाजी करावी लागेल. चांगल्या पद्धतीचा बॅटिंगचा प्रात्यक्षिक अद्यापर्यंत पाहायला मिळालाय. रोहन सानप चांगला सेट झालाय, त्याची नजर मात्र पूर्णपणे स्थिर स्थावर झालेला आहे. संकेत घवाळ सुद्धा आक्रमक बॅटिंग करतोय, त्यामुळे आता गोलंदाजी करायची तर नक्की कुठे करायची हा यक्ष प्रश्न निर्माण झालाय. पण राणाचा हा चेंडू अगदी चांगल्या टप्प्यावरती पाहायला मिळालाय. अशा पद्धतीने तिसरं षटक येथे संपूर्णात आलेलं आहे. धाव फलकावरती सदतीस धावा लागल्यात, म्हणजेच येणाऱ्या दोन षटकांमध्ये विजयासाठी अकरा धावांची आवश्यकता. बारा चेंडू अकरा धावा अशा पद्धतीचं इक्वेशन आपण पाहतोय. कुठेतरी चांगल्या दर्जाने गोलंदाजी होणं गरजेचं आहे. सॉरी, बारा चेंडूने दहा धावांची आवश्यकता आहे. अद्यापर्यंत जर आपण पाहिलं, रोहन सानपने सलामीला आल्यानंतर केलेली अप्रतिम फलंदाजी, अगदी उत्तुंग आणि उत्कृष्ट षटकार त्याने लगावले. संकेत घवाळे सुद्धा त्याला ज्या ज्यावेळी संधी मिळतोय त्या त्यावेळी तो सुद्धा तडाखेबंद आणि अगदी विध्वंसक विस्फोटक फलंदाजी करत असताना पाहायला मिळतोय. त्यामुळे आता गोलंदाजांसमोर एक वेगळं आव्हान निर्माण झालंय. नक्की गोलंदाजी करायची तर कुठे करायची, कशा पद्धतीने करायची. फॉरगॉटन is an art. क्रिकेटमध्ये फार सुंदर वाक्य आहे. आतापर्यंत जे काही झालंय ते सगळं विसरून जायचं आणि त्या अनुषंगाने गोलंदाजी करायची. क्रिकेटच्या खेळामध्ये कधी काही होऊ शकतं. पाहूया त्या पद्धतीने जर गोलंदाजी झाली तर नो डाऊट हृदय इलेव्हन रोटखुर्द संघ सुद्धा या मॅच मध्ये येऊ शकेल. मयूर हेंडेकडनं खूप साऱ्या अपेक्षा असतील, कारण संघाचा प्रमुख गोलंदाज तो आहे. पहिला चेंडू आपण पाहतोय अगदी वेगात टाकलेला फास्ट अँड फ्युरियस पद्धतीचा चेंडू ऑफस्टिकच्या बराचसा बाहेर आणि पंचांनी सांगितलं yes it is wide. Thirty eight on the board. बारा चेंडू नऊ धावा. यावेळी मात्र आपण पाहतोय taken wicket number second down. Rohan Sanap जाईल बॅक टू the pavilion.
तर निश्चितपणे येथे मिराकल होऊ शकेल. पण आपण पाहतोय समोरून सुद्धा त्याच पद्धतीची विस्फोटक कामगिरी होते. अगदी अग्रेसिव्ह इंटेंटने मैदानावरती प्रांशी इलेव्हन श्री भैरवनाथ यशवंतखार संघाचे बॅट्समन बॅटिंग करतायत. त्यांचा अप्रोच वेगळ्या पद्धतीचा पाहायला मिळतोय. अगदी अटॅकवरती भर देणारे बॅटिंग. पण मयूर हेंडे जो संघाचा फ्रंट लाईन बॉलर आहे तो पाहूया कशी गोलंदाजी करेल. किंबहुना मयूर हेंडेचं हे षटक या मॅचच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचं असणार आहे. अकरा चेंडू नऊ धावा, काय घडणार मैदानावरती? नवीन बॅट्समन आपण पाहतोय ओमकार सानप बॅटिंग करण्यासाठी आलाय. पहिला चेंडू फुलटॉस होता, पण फुलटॉसवरती मोठा स्ट्रोक मात्र खेळताना नाहीये. सिंगल घेतले, सिंगलचं कन्व्हर्जन डबल मध्ये केले आणि आता मात्र हळूहळू विजयाच्या दिशेने आपली पावलं नेत असताना पाहायला मिळत आहेत ते प्रांशी इलेव्हन श्री भैरवनाथ यशवंतखार संघाचे फलंदाज. चांगले बॅटिंग, चांगला बॅटिंग परफॉर्मन्स पाहायला मिळाला अद्यापपर्यंत. ओहो, what a what a fantastic piece of bowling. अगदी स्पॉट ऑन चेंडू पाहायला मिळाला. चांगल्या पद्धतीने आपण जर पाहिलं तर चेंडू टाकला होता, फलंदाजाला पूर्णपणे बुचकाळ्यात टाकणारा हा चेंडू पाहायला मिळतोय. धावफलकावरती धावसंख्या चाळीस पाहायला मिळते. येणाऱ्या नऊ चेंडूमध्ये विजयासाठी सात धावांची आवश्यकता आहे. यावेळी क्या बात है, stand and deliver, stand and dispatch, over long off, it's a biggie. धावसंख्येची आवश्यकता आणि अशा पद्धतीने सामना जिंकलाय प्रांशी इलेव्हन श्री भैरवनाथ यशवंतखार या संघाने, मयंक ठाकूर यांच्या संघाने केलेला आहे. सेमीमध्ये प्रवेश वॉल प्लेअर टीम प्रांशी इलेव्हन श्री भैरवनाथ यशवंतखार संघ. प्रांशी इलेव्हन यशवंतखार संघाला विनंती असणार आहे, आपण कुठेही जायचं नाहीये. संध्याकाळी सेमीफायनलचा.